सुस्वागत मग स्वागत कोणा माझ्या तमामला शिकवण दुसरं वारीचा शुभेच्छा देतो किती वेळ पाहत मी म्हण नियमाचा पक्का आहे हा शैराने सुंदर वेटावे ताकत बो लय ताकत बोवा खाल्ला भुसा पडला असेल कशासाठी सच्चा खर म्हणजे जे खरं सांगितल्यानंतर असं नाही बोवा चिडायचं बाई तुम्ही वाड्यावरच या अजून म्हणतात बुवा एकच जिमंतण भेटला बाकी झेमंत्रणा नाव या कुत्र्यांपेक्षा एकच वाघ बारा अरे तुला शेपू फुटायला सचिन बुवा आधी शेती लाव मागून शेती मागून लावू असा नापतो बघ तुला भुगून तो हा दुसरं म्हणतात तुमच्या सुंडाची पीळ बीच सोडणार म्हणे तुला दुसरा जन्मच घ्यायला लागेल मी पहिल्या महिन्यात काय म्हणतो तुला उनर ती करा लागली तुझा बाजार संपत सचिन बोवा म्हणून काय म्हणतो ज्या वेळेस आपल्याकडे पाच बोट असतात पाच चार असतात दादा म्हटलं तो पहिल्या बरे बोवा सचिन दादा हे सांगितलं पण तुमचे मोठे हा सदा लाल तुमचं लाल करून बोला काजी नका धार मुळा जाताना त्याची असू दे स्थळ परत म्हणतात एडंकाचा डराव डराव असू दे असू दे विशेष विशे? तो गोवा सोमणार विशेष झोपणार मुळा आणि हो म्हणाले तू काय बोलतो बंदूस पोहा काय शल्य इथं हो म्हणाले वेळ नाही आहे पुढच्या वारीला दे काय करायचं ते करा मी बघीन पुढच्या वारीला आणि मी शिंघो खात नाही तुम्ही घाटले म्हणून शिंहर घालायला सांग हा नाचू नकतो इतके अरे राधे हे येडे तुला म्हणलो मी तुला आणि एवढं मी पण म्हणलं काय या नागते येड्याने वा पाणी जास्त पाणी पाण्याची गरज आहे पाण्याची गरज आहे गरम पाणी पिवा मुळा थंड पिऊ नका गरम पिया गरम थंड झाल्यानंतर चिंडू येतो मंगाची अशी पाणी ना ना असं नाही एक ठसा पोहा तुम्ही इंजेक्शन देता ना लोकांना तसा एक ठसा देतो काय म्हणायचं बघा सुंदर चाल बघा काय म्हणायचं उद्या माझे पाच मिनिटानंतर तुम्ही मित्र नाही गोवा आता जेव्हा तुला चांगला उभा आहे म्हटलं नाही शाप बनत नाही गोवा अजून लक्षात ठेवा पिढ माझी सोडायला न घरा सोडायला आता चांगला आहे माझा बाप पिढी सोडायला न घरा मला दुसरा जन्म घ्यायला गेला हा दुसरा जन्म घ्यायला बघूया म्हणून काय म्हणतो बघा चालेल खाऊ न शेण येस या खाऊ न शेण केली खाण

तुला तुझा ना। ना। ए, सची, सची जी म्हणता अशी मारली इंद्राची मोड्या तुझी मारल हे भोवा तू ऐक माझी की सची इंद्राची बायको होती ऐकलं म्हणतो सची माझी बायको होती इंद्राची इंद्राची बायको होती सची ती कशी मारली ये असं अरे तुझ्याच तुझा हुशाऱ्या तुझाच साऱ्या तुझ्या हुशार्या तुझ्याच साऱ्या अशात खाली गाणी तुझा घे तुझ्या हुशाऱ्या तुझ्याच साऱ्या खाली न हे भुवा म्हणजे नियम धरून नियम करी न घे माझा देवली ने I'm not